नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमेध, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. ह्या आपला जॅकी ब्याण्णव अठरा हरभरा आहे बघा. आणि या प्लॉटला आजच्या तारखेत झालेले आहे साठ दिवसाचा कालावधी पूर्ण झालेला आहे. बघा, तुम्हाला माझा हरभरा फुलाची संख्या जास्त दिसत असेल, जसजसा फुल आहे येत आहे आणि हरभरा थोडा काळपट पडत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघूया आपण, शेतकरी मित्र कमेंट करतात आणि आपण कमेंट पण दाखवणार आहे. शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट केलेली आहे, तर आपण पाहूया कमेंट काय म्हणतात शेतकरी मित्र. आपण आज दुपारला ब्लॉग टाकलेला होता. या दुपारला ब्लॉगमध्ये आपण सांगितलेलं होतं की संध्याकाळी गव्हामध्ये शिप उचलताना गव्हाचे नुकसान होते का या विषयावर व्हिडिओ येणार होता, पण आपण तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊ आपण तो. पण आज आपल्याला शेतकऱ्यांनी हरभऱ्याविषयी विचारलेलं आहे, कारण की हरभरा पीक महत्त्वाचं आहे. गव्हापेक्षा हरभरा खूप महत्त्वाचं पीक आहे. गहू एक पाणी थोडंसं लेटही गेलं तरी गहू येतो, पण हरभरा खूप सेन्सिटिव्ह पीक आहे. याला पाणी वेळेवर जर नाही मिळालं आणि अति पाणी दिलं तर हरभऱ्याचं उत्पादन कमी होऊ शकते शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो. आपल्या चॅनलवर जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, सबस्क्राईब, शेअर, लाईक नक्की करा. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो. बघा शेतकरी मित्रांनो, ह्या माझा हरभरा आहे जॅकी ब्याण्णव अठरा आणि आजच्या डेटमध्ये आज दहा जानेवारी दोन हजार सव्वीस तारीख आहे. तर साठ दिवसाचा कालावधी पूर्ण होतो. माझा हरभरा आहे फुलावर. तर आपल्याला शेतकरी मित्रांनी कमेंट केलेली आहे. शेतकरी मित्रांचं नाव आहे विशाल. विशाल सर म्हणतात, ओलीचा प्रॉब्लेम आहे साहेब, तो जिथे जास्त पाणी झाले तिचा भाग खालचा पाणी दिल्याने हिरवाच आहे, अशी त्यांची कमेंट आहे. तर बघा, आता तुम्ही कोण्या अवस्थेमध्ये पाणी दिलं, समजा पंचेचाळीस दिवसाच्या अवस्थामध्ये, तीस पस्तीस पंचेचाळीस दिवसा अवस्थामध्ये जर पाणी दिलं आहे आणि तिचा भाग जर हिरवा असेल तो साठ पासष्ट दिवसामध्ये कलर नक्की चेंज करणार आणि फुलधारणा नक्की होईल. आणि बदाळ भाग असेल तर थोडे दिस दिवस जास्त घेणार. आणि तुमचं शेत जर असं बदाळ भाग आणि थोडंसं माथागय शेत असेल आणि हिरवाच असेल, फूल धरून नसन राहिले, तर तुम्ही एक झेपची फवारणी करा शेतकरी मित्रांनो, एक झेपची, कारण की फुल येण्यास मदत होईल, फुलाची गळ पण होणार नाही. आणि जो काही थोडासा पिवळा हरभरा दिसतो जास्त पाणी दिल्यानं तो हिरवा पडणार शेतकरी मित्रांनो, हिरवा पडेल नंतर फुल येईल. आणि एक खताची फवारणी, बारा एकसष्ट शून्यची, नक्की हिरवा पडणार, काही होत नाही त्या हरभऱ्याला. थोडासा पोपटी कलरचा दिसत असेल, पण जो जास्त जर कालावधी गेला त्याच्याहून तर तो येल्या जातो. तर लवकर एक फवारणी आवश्यक आहे. अशी जर अवस्था झाली असेल तर तुमच्या हरभऱ्यामध्ये. माझा हरभरा बघा, मी सदोतीस अडोतीस दिवसांनी पाणी या कालावधी मस्त मध्ये असताना पाणी दिले आणि आज साठ दिवसाचा कालावधी झालेला आहे. आणि फुलाची मात्रा बघा, फुल फुल सुटून राहिले, हे बघा फुलच फुलं आहे आणि कलर चेंज होऊन राहिला आपला हरभऱ्याचा. बघा कडी पण आहे, फुल पण आहे, फुलाचा आकार पण मोठा आहे. आणि दुसरी कमेंट आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला दुसरी कमेंट आहे, त्यांनी दुसरी कमेंट आहे उमेश सरांनी कमेंट केलेली आहे, फुल अवस्थेत फवारणी करूच नाही का मग, अशी त्यांची कमेंट आहे. तर बघा आता माझा हरभरा साठ दिवसाचा मी तुम्हाला सांगितलं आणि फुल आहे. आता या कंडिशनमध्ये जर आपण कोणती फवारणी करणार आहे बघा, माझा हरभरा वाढून राहिला, फुल येऊन राहिलं, हिर हिरवट काळपट आणि फुल आहे, हे अवस्था नॅचरल आहे. फुल आले की हरभरा काळपट येतो आणि घाटा फुल असले की त्याच्यापेक्षा काळपट दिसतो. आणि या अवस्थेत फुल अवस्थेत जर आपण फवारणी केली शेतकरी मित्रांनो तर हे फुल गळते, हिट तयार होते आणि ओलावा सपाट्याने कमी होतो. तर आपण इमॅमॅक्टिन बोल्डेटची फवारणी केलीच आहे. आता जरी अळी आली असेल तर इमॅमॅक्टिन बोल्डेटची फवारणी हे दीर्घकाळपर्यंत चालू राहतो. आपण दोन फवारणी केली आहे इमॅमॅक्टिन, तर एक फवारणी केली तर वीस पंचवीस दिवस दिवसा आणि आताच आपण फवारणी केली आहे तेव्हा इमॅमॅक्टिनच मारलं, त्याचा दीर्घकाळपर्यंत असंच चालतो, अळी येणार नाही. तो कोणती फवारणी करावी सांगा बरं. या अवस्थेत फवारणी करूच नका, विनाकारण फवारणी आहे. तर या अवस्थेत जर फवारणी केली हिटेड वातावरण तयार होते आणि फुलांची गळ होते. शेतकरी मित्रांनो फवारणी करूच नाही. फवारणी केव्हा करावी? आता आपलं समजा फिफ्टी पर्सेंट घाटे आहे आणि फुल आहे, जर अळी दिसली आपल्याला घाटे अळी तेव्हा फवारणी आवश्यक आहे. कारण की नंतर आपण तिथून दहा दिवसांनी दहा पंधरा दिवसांनी पाणी देतोच आपण, ओलावा कमी पडतोच तर आपण भरण अवस्थेमध्ये पाणी देतो, तिथली ओल पुरते. त्या अवस्थामध्ये जर फवारणी केली, माल धरल्यावर काही पर्सेंट माल धरू द्या, आता जर या भर फुलात जर फवारणी केली हे फुल गळणार, मग अजून फुल येईल का? झाडाचं आयुष्यमान दिवसेंदिवस कमी होत आहे, म्हणून फुल अवस्थेमध्ये फवारणी करूच नाही. अळी जर दिसत असेल पानं खाणारी, एक साधारण फवारणी ठीक आहे, कारण की आपलं पीक अळी आली आहे तर फवारणी घ्यावीच लागेल. कोणतंच रोगराई नाही आहे, वाढून राहिला आणि विनाकारण फवारणी फुल अवस्थेत नको शेतकरी मित्रांनो. माझा अनुभव तर नाही शेतकरी मित्रांनो, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा या विषयावर शेतकरी मित्रांनो.
आता तिसरी कमेंट आहे, तर आपल्याला तिसरी कमेंट केलेली आहे रोशन सरांनी केलेली आहे, चनावर कुठे कुठे फूल आहे आणि कुठे कुठे यायची आहे. तर रोशन सर, तुमचा हरभरा किती दिवसाचा कालावधी आहे? जर पन्नास पंचावन्न दिवसाचा कालावधी आहे, कुठे कुठे फूल येत आहे, कुठे कुठे आहे, तर समोर नक्की फूल येणार. ओलावा असणे फार गरजेचे आहे, तुम्ही काही काळजी करू नका, फूल नक्की येणार तुमच्या हरभऱ्याला. तुमची जमीन कशी आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता आपल्याला चौथी कमेंट केलेली आहे, या शेतकऱ्यांचं नाव नाही आहे, D C F G one आहे. भाऊ पाच नोव्हेंबरची पेरणी आहे, हरभरा खूप काळपट पडला आहे, फुले पण खूप आहे, घाटे तीस वीस ते तीस टक्के लागले, हलकी जमीन आहे, पाणी द्यावे का? हरभरा चाळीस दिवस झाले तेव्हा दुसरे पाणी दिले होते, प्लीज रिप्लाय द्या. आज हरभरा पासष्ट दिवसाचा कंप्लीट होत आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता माझा पण हरभरा बघा साठ दिवसाचा आहे, वाढ भरपूर आहे, घाटे पण आहे, घाटे पाच दहा पर्सेंट आहे, घाटे अजून माल पकडण्याचा आहे. तर का थोडी जमीन भारी जमीन आहे आपली, काळपट मुरमाटी, म्हणून माल पकडायचा ओलावा जास्त आहे. आणि यांची जमीन हलकी आहे, ओलावा दीर्घकाळपर्यंत टिकून नाही ठेवत, लवकर वयाने येते. तर हलकी जमिनीमध्ये लवकर घाटे पकडतात, वाढ कमी होते. तर बघा आता चाळीस दिवसाच्या फरकाने तुम्ही पाणी दिलेला हरभरा काळपट पडलेला आहे, तीस वीस ते तीस टक्के घाटे पकडलेले आहे सर तुमच्या हरभऱ्याला. तर तुम्ही सत्तर दिवसाचा हरभरा होऊ द्या आणि पाणी द्यायला सुरुवात करा, कारण की सत्तर पाच दिवस म्हणजे साधे नाही आहे. पाच दिवस, या पाच दिवसात अजून काही माल पकडणार, अजून फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये होईल, म्हणजे चाळीस टक्के घाटे पकडणार आपल्या हरभऱ्याला आणि चाळीस टक्के माल कंप्लीट होऊन जाईल. आणि पाणी दिल्यानंतर अजून पुन्हा वाढेल हरभरा, आगोरे काढणार. पासष्ट दिवसाचा हरभरा आहे, पाणी दिल्यानंतर हरभरा पुन्हा वाढतो म्हणजे वाढतो, जमीन हलकी असो की भारी असो. बारीक नवती काढतात हरभरा, हे जे आहे का नाही, हे शेंडा इथून बारीक नवती काढतो हरभरा इथून या शेंड्याहून. आणि हे जे पाणी तुम्ही सत्तर दिवसांनी दिल द्यान, माफक दरात पाणी द्या, तुषार सिंचनने पाणी द्या, कारण की तुमचा हरभरा काळपट आहे. आणि या अवस्थामध्ये या अवस्थामध्ये तीस ते चाळीस टक्के घाटे अवस्थामध्ये आणि फुल अवस्थामध्ये हरभरा काळपट पडतो, हे नॅचरल प्रक्रिया आहे. पण तुमची जमीन हलकी आहे तर समोर फुलगड नाही व्हावा व्हा यासाठी आपण पाणी देण्यात काही हरकत नाही, तुम्ही पाणी देऊ शकता, पण हलकं पाणी दोन ते तीन तासाचं, दोन तासाचं हार्डली शिप देऊ शकता. समोर तुम्हाला पाणी द्यायचं काही काम पडणार नाही. आणि पाणी दिल्यानंतर झिरो बावन्न चौतीसची फवारणी आणि एक बुरशीनाशक आणि एक सोबत एक अळीनाशक हलकं इमॅमॅक्टिन गोलजाईट अशी जर फवारणी केली तर नक्की माल पण भरून येईल आणि हरभरा पिवळा पण पडणार नाही आणि फुल पण जडणार नाही. शक्यतो पाहतो तर ही अवस्थाच तशी आहे, काळपट पडतात असं शेतकऱ्यांना वाटतं की माझा हरभरा काळपट पडत आहे, घाटे आहे, फिफ्टी फिफ्टी पर्सेंट घाटे आहे, फिफ्टी पर्सेंट फुलं आहे, खूप काळपट दिसत आहे, जमीन पण उरली आहे, तर काय करावं असं शेतकरी भामावून जातो, द्याव की नाही द्याव, नाही का, हिंमत नाही करत पाणी द्यायला. ही अवस्था तशीच आहे, पण जमीन उलते, ओलावा कमी असं आपल्याला वाटते, पण ओलावा कमी राहत नाही, ते तसाच येतो, कारण की खार राहते, घाटे राहते, फुल राहते, हे तीन चारही अवस्था भरण अवस्था राहते, म्हणून तो काळपट पडतो, कारण की जमिनीतून पोषक तत्व घेतो, सूर्यप्रकाश प्रकाशन होते. आपल्याला पाणी केव्हा द्यायचे आहे? आपण तो पाणी दिलेलं होतं चाळीस पंचेचाळीस दिवसाच्या ठिकाणी एकट दुकट एक दोन पर्सेंट फुल आलं तेव्हा दिलं होतं का नाही. पण आता या फुल अवस्थामध्ये आणि फिफ्टी फिफ्टी घाटे अवस्थामध्ये पाणी द्यायचं काही कामच नाही आहे. पण हलकी जमीन असेल एकदमच, पण ही अवस्था फार महत्त्वाची आहे. या जमिनी जमिनीचाही फरक पडतो बरं शेतकरी मित्रांनो. इथे ज्या शेतकऱ्यांची हलकी जमीन आहे ना त्यांना पाणी द्यावेच लागेल, एक आता आणि एक नंतर भरण अवस्थामध्ये. समोर जर अवकाळी पाणी आला तर त्याला इलाज नाही, आपल्या हातचं नाही, पण आपल्याला आपली कामे करावीच लागेल, नाही का. आता पाणी मागत आहे ना, मग आता पाणी द्यावेच लागेल आपली हरभऱ्याचं नियोजन पाहून. जर आता पाणी नाही दिलं तर तो माघारण, कारण की पहिलेच आपल्या हरभऱ्याचं आयुष्य दिवसेंदिवस कमी होत आहे, त्यावेळेस ते घटक भेटलेच पाहिजे, तेव्हाच हरभरा पिकतो. एकदा काय माघारलं पीक पुन्हा हाती येत नाही शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही पाणी देऊ शकता भाऊ, द्या तुम्ही पाणी, हलकी जमीन आहे तर. आणि ज्या शेतकऱ्यांचा हरभरा आता भारी जमीन आहे, सत्तर सत्तर ते पंच्याहत्तर टक्के घाटे आहे, फू थोडंसं दहा पंधरा टक्के फुल आहे, तर तुम्ही पाणी देऊ शकता भरणीसाठी, आणि ते दहा पंधरा टक्के फुलंही भरून येईल आणि फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये होईल. आणि दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो कमेंट करतात की भर फुलात, दोन कमेंट महत्त्वाचे आहे, भर फुलात फवारणी आणि भर फुलात पाणी, ह्या दोन गोष्टी करू नका. जर भर फुलात फवारणी केली तर गड होईल, फुल जडणार, वाढ रोखणार आणि सपाटीने ओल कमी होणार. आणि भर फुलात पाणी जर दिलं तर हरभऱ्यावर बुरशी येणार, हरभरा पिवळा पडणार आणि येल्या जाण्याची शक्यता आहे. भर फुलात जर पाणी दिलं तर येल्या जातो शंभर टक्के. आता पाणी नको, माझा साठ दिवसाचा हरभरा आहे, मी पाणीच नाही देणार आहे जोपर्यंत माझ्या हरभऱ्याला सत्तर ते पंच्याहत्तर टक्के घाटे पकडणार नाही, काळपट दिसतो, काय डोम दिसतो, तोपर्यंत मी पाणी देणार नाही.
तर पाणी देऊ नका भर फुलात. आणि जमीन उलणार शेतकरी मित्रांनो, हे नॅचरल आहे, जमीन उलतच जाणार. चण्याची जमीन उलते. आणि आता जर ह्या भरफुलात जर तुम्ही पाणी दिलं ना, खार धुवून जातो आणि खार पुन्हा खार येणे आणि पुन्हा फूल येणे, कळी येणे, हे फार दिवस लागणार आपल्याला. कारण की पहिलेच आपल्या झाडाचं आयुष्यमान अर्ध झालेला आहे. हे बघा, माझी जमीन उलून राहिली, पण माझी जमीन उलली म्हणून ओल कमी आहे का नाही, आपल्याला झाडच सांगते, पिकच सांगते बघा. हाय, आता आपल्या हरभऱ्याला बघा, फुलं बघा, आहे फुलाची सिरीज बघा, हे बघा एक दोन तीन हे चार पाच सहा सात आठ नऊ, अजून वाढतच आहे. आपला फुल घेऊन वाढत आहे हरभरा आणि फुलांचा आकारही मोठा आहे, ब्रँचेस पण खूप केले आहे आपल्या हरभऱ्यानी. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला ह्या व्हिडिओ, तुम्ही नक्की तुमच्या प्रतिक्रिया सांगा आणि तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही पाणी दिलं का नाही दिलं आणि शेवटची फवारणी कोणती करावी. शेवटची फवारणी आपल्या पिकानुसार करावी शेतकरी मित्रांनो, आवश्यकता पडल्यावरच, नाही तर चना नैसर्गिकरित्याही फुलावर येतो. जिथले आपण नैसर्गिक फवारणी मारून जर फुल आणायचे असले तर जोपर्यंत नॅचरल पद्धतीने जे फूल येत नाही, सुरुवात होत नाही, तोपर्यंत आपण काय औषधीला फवारणी करायला मारायला सुरुवात करत नाही. कारण की फूल सुटल्यानंतरच आपल्याला फवारणी मारावी लागते आणि फूल सुटायच्या अगोदर जर फुलाचा फवारणी दिला का नाही तर फूल लवकर सुटते त्या हरभऱ्याला, लवकर सुटून त्या फुलाची गड होते. नॅचरल फूल येऊ द्यायला लागते पहिले, त्याला तयार होऊ द्यायला लागते नॅचरलमध्ये, तेव्हा कुठे त्या फवारणीचाही फायदा होतो. जसं झेप पन्नास साठ दिवसात हरभरा आहे, फुलावस्था राहतेच, कमी फुल द्यायचं असेल ते फुला झेपची फवारणी करा. आता मी इसाबियांची फवारणी केली, काय केली, कारण की इसाबियांमध्ये ते कंटेन आहे फुल याचं, कडी याचं, इसाबियांची यासाठी फवारणी केली मी, हरभऱ्याची वाढ व्हावी, कारण की बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव जास्त झाला होता आपल्या शेतामध्ये, म्हणून मी इसाबियांची फवारणी केली. इसाबियांनी लवकर हरभरा वाढतो. तर फुलांची मात्रा बघा माझ्या हरभऱ्याला, हे बघा आहे भरपूर फुल आहे, अजून काही फुल सुटणार. साठ दिवस झाले, आता पंधरा दिवसात बघा फुलाची मात्रा जास्त राहणार माझ्या हरभऱ्याला आणि घाटे पण राहणार, असं म्हणतो बा मी शेतकरी मित्रांनो. हा माझा अनुभव आहे, आता तुम्ही तुमच्या कमेंटद्वारे सांगा.
शेतकरी मित्रांनो, आता पाचवी कमेंट पाहूया आपण. संदीप सरांनी केलेली आहे. ते काय म्हणतात, भाऊ फुल अवस्थामध्ये हरभरा होता, आता पाणी दिले, पाणी जास्त झाले, आता काय करावे? बघा, हरभरा फुल अवस्थेत होता तर पाणी जास्त झाले म्हणजे फुल अवस्थेत असताना किती पर्सेंट फुल होते? जर पाच सहा पर्सेंट जर फुल असेल तर काही फरक पडत नाही शेतकरी मित्रांनो. जर तुमच्या पिकाला, हरभरा पिकाला पाणी जर जास्त झाले असेल तर काय होतं, हरभरा थोडासा पिवळा पडतो, पोपटी कलरचा येतो आणि पिवळा पडून मर रोग येते शेतकरी मित्रांनो. तर या अवस्थामध्ये आपण फवारणी घ्यावी. एक बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होतो आणि जसजशी वयाने येईल, वल कमी होईल तसतसा हरभरा वाढतो. यासाठी आपल्याला बुरशी नाशकाची फवारणी करणे आवश्यक आहे आणि त्यासाठी आपण झेप फवारणी करा, जेणेकरून जेव्हा फूल येईल फुलांची वाढ होईल आणि फुलगळ होणार नाही. आता समोरचं वातावरण कसं आहे, आता जानेवारी महिना लागला, टेम्परेचर वाढते, ढगाळ वातावरण येते नाही का, तर बऱ्याचशा समस्या आहेत या जानेवारी महिन्यात. तर तुमचं पाणी जास्त झालं तर पोपटी कलरचा हरभरा दिसत असेल आणि वाढ रोखलेली असेल तर एक किसा बियांची फवारणी घेऊ शकता किंवा तुम्ही झेप आणि एक खत, विद्रव खताची फवारणी बारा एकसष्ट शून्य, तर हरभरा जागेवर येऊन जाईल. पण हे फवारणी केल्याबरोबर तुमचा हरभरामध्ये फरक दिसणार नाही. चार पाच दिवसांनी फवारणी केल्यानंतर तुम्हाला फरक दिसेल आणि जसजशी वयाने येईल, जसजसं ओल कमी होईल तसतसा हरभरा तुमचा हिरवा पडणार. पहिले पानं हिरवे पडणार, नंतर फूल कडी तुम्हाला दिसणार शेतकरी मित्रांनो. तर अशी तुम्ही एक फवारणी घ्या, नक्की हरभरा जागेवर येईल. आणि आता टेम्परेचरही थोडंसं दिवसा जास्त आहे आणि थंड वारा आहे, तर या अवस्थेत तर पाणी नकोच. तर माहिती आवडली असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.